आपल्या पुरणपोळीच्या शॉर्ट व्हिडिओला तुमच्या सर्वांचा खूपच चांगला प्रतिसाद मिळाला. तब्बल एका दिवसात 1,20,000 आपल्याला यूज भेटल्या आणि त्याच व्हिडिओला आपल्या खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या की पूर्ण व्हिडिओ चॅनलवर अपलोड करा, म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करूया. आपल्याला ना 15 पुरणपोळ्याची ऑर्डर आहे, तरी सुद्धा मी अर्धा किलो डाळ घालणार आहे, जरा कमी जास्त हवा असाव्या म्हणून. तर आता ही डाळ शिजत घालायला पहिल्यांदा तर मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहे. तोपर्यंत पाणी जरा सोमट होईपर्यंत आपण डाळ वगैरे धुवून घ्यायची. मी तर बघा तुम्हाला तर recipe सांगणार आहे पुरणपोळ्याची, कारण आपल्या एकाही व्हिडिओमध्ये अजून दाखवलेली नाही. जावा जावा, त्यांची चालले लगभग देवपूजा, आंघोळ वगैरे झाल्या. चहा आधी करू का? आता डाळीचा तर कुकर आपण इथं लावलाय, तोपर्यंत मी आता बाकीची तयारी करून घेत. वेलची, सुंठ, जायफळ मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि गुळ वगैरे कापून ठेवते. आता तुम्ही म्हणाल ताई तुम्ही कशा कशाची ऑर्डर घेता, आता तुम्ही म्हणाल ताई तुम्ही कशा कशाची ऑर्डर घेता, तर खरं मला जेवण करायला पहिल्यापासूनच खूप आवडतं. कुठलीही नवीन वस्तू शिकायला करायला मी मनापासून तयार असते. आणि तसंच मग आता आमच्या काल पूजेचं जेवण सुद्धा ना आम्ही सगळ्या बायकांनी मिळूनच केलं. आता त्या दिवशी आपण ड्रायफ्रूटच्या लाडवाचा व्हिडिओ टाकला तर त्याला सुद्धा कमेंट आल्या की ताई किती सामान लागतं, किती खर्च आला. तर खरं तर मी एवढं काही मेजरमेंट लावलं नव्हतं, पण म्हणते एकदा असं मेजरमेंट लावून लाडू बनवायचे आणि मलाही आवडेल तशा ऑर्डर वगैरे आल्या तर त्या करायला, कारण मी ही खरं तर बघूनच शिकते सगळं यूट्यूबवर म्हणा, शक्यतो यूट्यूबवर सगळ्या मी recipe बघते आणि ते बनवते. खरं तर लाडू त्या दिवशी एवढं छान झालं होतं ना, माझ्याही थोड्या वेळासाठी मनात आलं की आपण लाडवाच्याही ऑर्डर घ्यायला सुरुवात करायला पाहिजे आणि म्हणूनच सगळं मेजरमेंट वगैरे व्यवस्थित लावून ठेवायला पाहिजे. तर बघू आता परत एकदा करणार आहे मी. आणि तेव्हा ना आपल्या ताईंच्या बऱ्याच कमेंटही होत्या की ताई तुम्ही किती सामान घेतलं या लाडवासाठी, सगळं परफेक्ट सांगा. तर त्याच्यावर मी तुम्हाला एक व्हिडिओ नक्की शेअर करेन तुमच्याबरोबर. आणि आपल्या इथं गप्पा मारापर्यंत इकडे शिट्ट्या हे झाल्यात कुकरच्या, डाळ म्हणजे आपली शिजल्या, कणिक ही भिजवायची आहे अजून. आता इकडे डाळीचा कुकर होईपर्यंत मी इकडे गूळ चिरून शिनी आपल्याला वेलची, सुंठ आणि जायफळ मिक्सरला बारीक करून घेतलं पुरणपोळ्यात घालण्यासाठी. आता इथं आपली डाळ मस्तपैकी शिजून तयार झालेली आहे आणि तिला मी कढईत काढून घेतली. आणि आता ह्या डाळीमध्ये आपण गूळ घालणार आहे. आणि गूळ मी ह्याच्या अर्धा किलो डाळीसाठी ना 300 ग्रॅम घेतला आहे. आणि जर तुम्हाला गोड एकदम कमी लागत असेल तर तुम्ही पाव किलो घातला तरीही चालतंय. आणि नंतर ह्याच्यात जी वेलची पावडर जी आपण बारीक केली आहे, सुंठ, वेलची, जायफळ तेही मी घालून घेतली.
आता ह्याला
गुळाचं पाणी सुटतं बघा आणि ते पाणी पूर्ण आटोपर्यंत आपण चांगली डाळ परतून घ्यायची. आणि आपली डाळ जर चांगली शिजली ना तर ही पुरण आपण परतत परततच अर्ध पुरण तयार होतं, नंतर आपल्याला अजिबात वेळ जात नाही. म्हणून शक्यतो डाळ चांगली शिजवून घ्यायची.
आता इथे कणिक
भिजवायला मी मैदा आणि पीठ समप्रमाणात घेतला आहे, दोन्ही आपला अर्धा अर्धा किलोचा वापर केलाय.
कणिक भिजवायला घेतली आपण. त्या ताईंनी ना आवर्जून मला सांगितलेलं आहे की ताई हळदीचा कणकीत वगैरे वापर करू नका, तुम्ही घालत असाल तर घालू नका, असा मला फक्त नुसता असा प्लेनच मैद्याच्या तुम्ही बनवा.
मला पिवळ्या नको आहेत त्या. म्हटलं ठीक आहे, जशा तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही मला सांगा, तेलाच्या पाहिजे, तुपाच्या पाहिजे, त्यांना तुपाच्या पाहिजे त्या.
आता इकडे बघा आपलं पुरणही तयार होत आलं आणि काही जण बघा पुरण बनवण्यासाठी साखरेचाही वापर करते ती, पण मी नेहमी गुळाचाच वापर करते. आता हे आवर्जून सांगायचं कारण म्हणजे बघा पाठीमागं आपली जी पुरणपोळ्याची ऑर्डर होती ना तेव्हा त्या ताईंनी मला आवर्जून विचारलं होतं की तुम्ही गुळाचा वापर करणार का साखरेचा.
काय आता पुरणपोळ्यातला महत्त्वाचा भाग म्हणजे बघा पीठ मळणं, कारण पीठ आपलं व्यवस्थित आलं ना तर पुरणपोळी फुटत नाही आणि पुरणसुद्धा बाहेर येत नाही.
म्हणूनच बघा आज मी पीठ आपटून आपटून असं मर्दून घेतलं, कारण जास्त वेळ पीठ भिजत ठेवायला आपल्याला वेळ नव्हता आणि इकडं आपलं सारणही तयार झालेलं आहे. मग मी लगेच ते वाटायला घेतलं. आणि ह्याच ताईंची ना आपल्याला 4 कप केकची ऑर्डर होती, मग तीही सिद्धेशने एका साईडला तयार करून घेतली होती.
इथे बघा आपलं पुरण असं मस्तपैकी तयार झालेलं आहे आणि पुरण असंच तयार झालं पाहिजे म्हणजे आपली पोळी मस्तपैकी तयार होते. आणि कणिक ही ह्याच प्रकारे तयार करून घ्यायची, एकदम जास्त पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही, मस्तपैकी असं तेल सुटूपर्यंत कणिक जास्त मर्दून घ्यायची. आणि ह्याचे बघा मी आता एकदम गोळे बनवून ठेवणार आहे, एकदम म्हणजे असे 5-6 एकदा तवा तापल्यानंतर फटाफट लाटून घेतले की मग पोळ्या पटकन आवरते ते आपल्या. मी तर बघा नेहमी असेच करत असते, 5-6 5-6 गोळे एकदम बनवून ठेवते आणि मग पुरणपोळी लाटायला घेते. आता गोळे बनवताना तुम्हाला जेवढी पुरणपोळी बनवायची आहे तसंच कणकीचाही छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याच्यात तेवढ्याच आकारात किंवा त्याच्यापेक्षा जास्तच पुरण भरायचं. आणि आपण कणकीत मैद्याचा वापर करतो त्यामुळे पुरणपोळी फुटायचंही टेन्शन येत नाही. पुरण आणि कणिक दोन्हीही एक समान चांगलं तयार झालं ना की पोळी अजिबात कधी फुटत नाही. आता हे तुम्ही बघू शकता की एकदम सरसर कशा पोळ्या लाटल्या जाते त्या. आता इथं मी पोळी लाटते दुसरी आपली तव्यात आहे आणि ती बघा आता पलटल्यानंतर कशी मस्तपैकी टम फुगते. आणि ह्या पोळ्यासाठी ना आपण फक्त तुपाचा वापर केलाय, असं नाही की तूप आणि तेल मिक्स केलंय वगैरे. आणि हो, तुम्हाला मी ह्याच्याबरोबर ना एक टिपही देते. कधीतरी बघा काही वेळेला आपलं पुरण पातळ होतं तर तशा वेळेला जास्त टेन्शन घ्यायचं नाही. ते पुरण आहे ना एका सुती कपड्यात बांधून 5 ते 10 मिनिटं फ्रीझरमध्ये ठेवायचं, नंतर काढून त्याच्या पुरणपोळ्या करायच्या, मस्त पुरणपोळ्या येते त्या. आणि पुरणपोळी करताना ना कणिक कधीही जास्त घट्ट ठेवायचं आणि एकदम सलसर ठेवायची, शक्यतो होता तेवढं थोडा तरी मैदा घालायचा. मैद्यामुळे कसं पुरण चांगलं चारी बाजूने सरकलं जातं आणि पसरतं पूर्ण पोळी.
नाहीतर कधी कधी काय होतं मध्येच पुरण राहतं आणि काटाने आपली पुरणपोळी आहे ना चपातीगत दिसते, असं दिसत नाही जर तुम्ही कणिक थोडीशी सैलसर ठेवली तर.
चल.
चला तर बघता बघता इथे आपल्या पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत आणि त्याचं पॅकिंग वगैरे मी करून घेतलं या. आणि त्याच ताईंचे 4 कप केक होते तेही मी पॅक करून ठेवले. जर तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असेल ना तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
केकचेही कपकेकच्याही ऑर्डर होती आणि माझ्या तिकडे पोळ्या तयार होत तर सिद्धेशने कपकेक बनवले होते. बघा डिझाईन कशी बनवले, छान बनवले ना, कमेंट करून नक्की सांगा. कपकेक त्यानं पहिल्यांदाच बनवले, ते नोझलचा वापर त्यानं पहिल्यांदाच केलाय, तरीही मस्त केलाय, मलाही एवढा छान जमत नाही असं त्यानं बनवले.